शेवगाव शहरामध्ये आज अशी परिस्थिती झाली आहे की जसा दैवी संकट येतं आणि भूकंप होतं, तसा हा कृत्रिम एक प्रकारचा शेवगाव शहरामध्ये भूकंप पाहायला आपल्याला मिळत आहे. आणि अतिशय दुःख वाटतं की माझ्यासारखे सुशिक्षित बेरोजगार, ज्यांच्या टपऱ्या 82 हद्दीमध्ये होत्या, अनेक या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार पण आहेत, गोरगरीब कुटुंब आहेत, जे हातावरचे आहेत, जे रात्रंदिवस आपलं कष्ट करतात, गेल्या 40-50 वर्षापासून रस्त्यावर बसून नोकरी न मिळाल्याने आपले छोटे मोठे उद्योग सुरू केले, आमच्या आईवडिलांनी सुरू केले आणि त्यांच्या पायावर, हातावर, पावलावर पाऊल ठेवून आम्ही तो व्यवसाय पुढे वाढवला, बँकेकडून कर्ज घेतलं. अनेक भानगडी सांगता येतील, परंतु बंडू सेठ, संजू भाऊ, तुम्हाला, एजाज भाई, तुम्हाला एक सांगतो, आम्हाला अतिशय दुःख वाटतं की साधे या शेवगाव पाथर्डी तालुक्याचे लोकप्रतिनिधी कमीत कमी आम्हाला भेटायला यायला पाहिजे होतं, टपरीधारकांचं सांत्वन करायला पाहिजे होतं, आधार द्यायला पाहिजे होतं. फक्त निवडणूक पुरतं आमच्या दारात आले, आम्ही त्यांना मतदान भरभरून केलं. मग ते आमदार असो, खासदार असो, पालकमंत्री असो, मुख्यमंत्री असो, कोणी असो, शेवटी जनतेच्या जीवावर ते निवडून आले आणि आम्हाला त्यांनी पाठ दाखवली. कवर पाठ दाखवणार? प्रयत्नांती परमेश्वर. हा लढा शेवगाव शहर येथील सर्व पक्षीय आज या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व बांधव उपस्थित आहे. मला एवढंच सांगायचं की संजय भाऊ, हा लढा आपला शेवटपर्यंत आपल्याला लढावा लागेल, कारण हे आपले गाव आता उद्ध्वस्त झालेलं आहे. सर्वप्रथम नोटबंदीमध्ये आम्ही चेंगरले गेलो, त्यानंतर लॉकडाऊनमध्ये, कोरोनामध्ये आमची तर परिस्थिती अशी झाली की आम्ही घरातून सुद्धा बाहेर निघू शकत नव्हतो. अशाही परिस्थितीमध्ये आम्ही जगलो. त्यानंतर शेअर मार्केटने अतिशय मोठा घात केला, छोटे मोठे कुटुंब याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले. आणि आता या शासनानं कोणता नियम काढला देव जाणे, चले जाओ अशा पद्धतीनं आमच्या पोटावर पाय दिला आणि आमच्या दुकानीवर, घरावर नांगर फिरवला. मित्रांनो, आपण सर्व शेवगाव शहरातील सुज्ञ नागरिक, सर्व जाती धर्माचे लोक, कृपया आम्हा टपरी धारकांना सावरावं अशी एक अपेक्षा, माफक अपेक्षा आपल्याकडून करतो. आणि या ठिकाणी जे सर्व समाज बांधव, टपरीधारक, सर्व पक्षीय या ठिकाणी उपस्थित आहे.